नमस्कार मित्रांनो, कविता कट्ट्यावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आज तुमच्यासाठी एक नवीन कविता घेऊन आलेलो आहे. प्रत्येक आई वडील आपल्या मुलासाठी अपार कष्ट घेतात, अनेक त्याग करतात. ही भावना मी या कवितेत मांडत आहे. मी शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे. माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी घेतलेले कष्ट मी या कवितेतून मांडत आहे. कवितेचे शीर्षक मायबाप. कवितेचे शीर्षक मायबाप. आजही हातातील खुरपं उसावर पडतंय, आजही हातातील खुरपं उसावर पडतंय, ना थंडीची भीती, ना थंडीची भीती, अजूनही डोक्यावरील पाटी दगडमाती होते, अजूनही डोक्यावरील पाटी दगडमाती होते, ना उन्हाची धास्ती, ना उन्हाची धास्ती. हातापायांच्या भेगातून रक्त वाहिलं, हातापायांच्या भेगातून रक्त वाहिलं, पोरींचा संसार सुरळीत लावलं, पोरींचा संसार सुरळीत लावलं. उभं आयुष्य कष्टात गेलं, उभं आयुष्य कष्टात गेलं, पोरगं तरी सुखात राहू दे, पोरगं तरी सुखात राहू दे. इच्छा आकांक्षा दाबून चार पैसे साठवलं, इच्छा आकांक्षा दाबून चार पैसे साठवलं, शाळा लय शिकू दे, शाळा लय शिकू दे. उरलं नसलं बळ तरी, उरलं नसलं बळ तरी ध्यास एकच मनी, उरलं नसलं बळ तरी ध्यास एकच मनी, पोरला इंजिनियर करू, पोरला इंजिनियर करू, पाजरू दे डोळ्यातील पाणी, पाजरू दे डोळ्यातील पाणी, डोळ्यातील पाणी, डोळ्यातील पाणी. धन्यवाद.